जगातील सर्वात मोठे धार्मिक संमेलन असलेल्या महाकुंभ मेळाव्यास सोमवारपासून प्रारंभ झाला. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे सुरू झालेला हा महाकुंभ मेळा सुमारे पंचेचाळीस दिवस चालणार असून त्या कालावधीत तेथे देश विदेशातून चाळीस कोटी भाविक येणार आहेत. कुंभ म्हणजे कलश आणि ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती कुंभ राशीत प्रवेश करतो तेव्हा कुंभमेळा भरतो. पौराणिक कथेनुसार याचा संबंध समुद्र मंथनाशी देखील जोडला गेला आहे. त्यामध्ये अमृत मिळते असे म्हटले गेले आहे. हिंदू धर्मात कुंभमेळा दर बारा वर्षांनी चार पवित्र स्थळांवर आयोजित केला जातो. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज त्रिवेणी संगम, सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे या ठिकाणी या मेळ्यांचे आयोजन केले जाते. मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरात साडेतीन कोटी भाविकांनी प्रयागराज येथे जाऊन संगमावर शाही स्नानाचा योग साधला. दर बारा वर्षांनी महाकुंभ मेळ्याचे आयोजन केले जाते. एकशे चव्वेचाळीस वर्षापूर्वीच्या महाकुंभ मेळ्यात जशी ग्रहस्थिती होती, अगदी तशी स्थिती यंदाच्या वर्षी असल्याचे साधू संतांचे मत आहे. यावेळी सूर्य, चंद्र, शनी आणि गुरु या ग्रहांचा दुर्मिळ आणि शुभ संयोग होत आहे. यावेळची खगोलीय स्थिती समुद्र मंथनाच्या काळाशी जोडलेली आहे. त्यामुळे जे अधिक पवित्र होते. गुरु मकर राशीत आणि सूर्य आणि चंद्र इतर शुभस्थानी असताना महाकुंभाच्या काळात ग्रहांच्या स्थितीत विशेष बदल होतो. हा संयोग एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा येतो आणि तो शुभ, दिव्य आणि अद्भुत मानला जातो. या योगाच्या प्रभावामुळे महाकुंभात स्नान आणि उपासना केल्याने विलक्षण पुण्य प्राप्त होते. महाकुंभ हा केवळ आध्यात्मिक सोहळा नसून समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचे कामही करतो. येथे विविध संत, महात्मे आणि साधू एकत्र येऊन चिंतन आणि मनन करतात. त्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची देवाणघेवाण होते. महाकुंभ आयोजित करणे हा केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातील भाविकांसाठीही एक महत्त्वाचा अनुभव आहे.